हॅलो, एव्हरग्रीन लाईफ या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज संडे असल्यामुळे सकाळपासूनची सर्व कामं आटपली आणि आता संध्याकाळी जरा बाहेर पडलो. जरा रविवारी जरा संध्याकाळी बाहेर पडलं की आठवड्याच्या कामांसाठी आपल्याला चांगला फ्रेश मूड होतो. आम्ही आलो शिवाजी पार्कला. बॉल, बॅट, खेळणं इथे सगळं सुरू होतं. इथूनच अनेक दिग्गजांनी आपलं पाऊल पुढे टाकलं आहे. हे फक्त ग्राउंड नाही आहे, तर आहे इतिहासाचं पान शिवाजी पार्क, आपल्या मुंबईकरांचा अभिमान. इथे येऊन कठड्यावर बसायला मला खूप आवडतं. काही जण धावत असतात, तर काही जण चालत असतात, काही जण शांत बसलेले असतात. हे सर्व पाहायला मला खूप आवडतं. 6, 6:15 झाले आहेत आणि जस्ट सगळी मुलं, खूप इथे गर्दी होती, परंतु आता सगळी मुलं हळूहळू आपापल्या घरी निघाली आहेत. इकडे असलेल्या गणपती मंदिरात आलो. गणपतीचं छान दर्शन घेतलं आणि आम्ही पूर्ण मैदानाला एक राऊंड मारला आणि कठड्यावर येऊन बसलो. इथे असले ह्या गणपती मंदिरात गेलो, छान गणेशाचं असं दर्शन घेतलं, थोडं राऊंड मारले. मी मुलं खेळत असताना बघत बसलो. जरा छान वाटतं असं मुलं खेळत आहेत, छान असं वातावरण संध्याकाळचं.
मन प्रसन्न होतं. अगदी सगळं आळस दूर होतो आणि छान प्रसन्न मन होतं. नंतर थोडीशी पोटपूजा केली, छान खाल्लं, पाणी प्यायलो आणि तिथे कठड्यावर शांत बसून राहिलो. अगदी खूप सुंदर वाटत होतं. असं हे सगळं येत आहेत, जात आहेत, अगदी छान वाटतं. अगदी बघत बसायला थोडं मन असं रमतं, सुंदर वाटतं. हा इथे एक स्टॅच्यू बनवून मुलगा उभा होता. सगळे त्याच्याबरोबर फोटो काढत होते आणि छान तो स्तब्ध उभा होता, अजिबात हलत नव्हता. आणि